Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक शहरात गेल्या काही दिवसांपासून हिट अँड रनचे प्रकार दिवसेंदिवस वाढत चालले असून त्यामध्ये नागरिकांना आपला जीव गमवावा लागत आहे. असाच एक धक्कादायक प्रकार आणि शरीराचा थरकाप उडवणारी घटना आज दिनांक 9 जुलै 2024 रोजी गंगापूर पोलीस ठाणे हद्दीतील ध्रुवनगर भागात घडली आहे. संध्याकाळी 5:30 वाजण्याच्या सुमारास गंगापूर गाव इथं राहणारी एक गृहिणी भाजी घेण्यासाठी जात असताना ध्रुवनगर भागात गंगापूर रोडवर पाठीमागून येणाऱ्या एका अज्ञात चारचाकी वाहनाने जोरदार धडक दिल्याने महिला अक्षरशः चेंडूसारखी उडाल्याचं चित्र CCTV कॅमेऱ्यात कैद झालंय. तसेच धक्कादायक बाब म्हणजे त्या महिलेचा या भरधाव कारच्या धडकेत जागीच मृत्यू झाल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. या धक्कादायक अपघाताची माहिती मिळताच गंगापूर पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे यांनी काही मिनिटातच घटनास्थळ गाठत घटनेची पाहणी केली आहे. तसेच त्या मृत महिलेला तात्काळ शासकीय जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आलंय. दरम्यान या कारच्या धडकेत महिलेला उडवल्यानंतर कारचालक घटनास्थळावरून फरार झालाय. म्हणून या परिसरात हिट अँड रनचे प्रकार दिवसेंदिवस वाढत चालले असून पोलिसांनी त्यावर अंकुश ठेवावा अशी परिसरातून मागणी होत आहे. दरम्यान या कारच्या धडकेत मृत्यू झालेल्या महिलेच्या कुटुंबियांनी व नातेवाईकांनी हळहळ व्यक्त करत संताप व्यक्त केलाय. परिसरातील CCTV फुटेजच्या आधारे गंगापूर पोलीस त्या अज्ञात वाहनाचा तपास करत असून लवकरच वाहन चालकांना ताब्यात घेतलं जाईल असं गंगापूर पोलिसांनी सांगितलंय. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, सातपूर, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.